गगनबावडा तालुक्यातील तळये बुद्रुक इथल्या पाटील वसाहतीमध्ये रस्त्याच्या मध्येच असणारा विजेचा खांब धोकादायक बनलाय. पाऊस लागल्यानंतर विजेच्या खांबाभोवती पाणी साचून राहत असल्यामुळं त्या ठिकाणी विजेचा प्रवाह उतरण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळं हा खांब तातडीनं हटवण्याची मागणी होतीये. गगनबावडा तालुक्यातील तळये बुद्रुक इथल्या पाटील वसाहतीमध्ये रस्ता आहे. या रस्त्याच्या मध्येच असणारा विजेचा खांब प्रवाशांसाठी धोकादायक बनलाय. शिवाय या विजेच्या खांबाखाली लहान मुलं खेळत असतात. खांबाच्या खाली मोठ्या प्रमाणात पाणी साचतं, त्यामुळे या पाण्यात वीज प्रवाह उतरून धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा खांब हटवण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. दरम्यान इथले नागरिक दीपक पाटील यांनी या खांबाबाबत गेली 4 वर्ष निवडे इथल्या महावितरण कार्यालयाला पत्रव्यवहार केलाय. मात्र महावितरण कार्यालयाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे धोकादायक आणि अडचणीचा ठरलेला विजेचा खांब इतर ठिकाणी हलवून स्थलांतरित करण्याची गरज आहे. हा धोकादायक खांब तातडीनं हटवण्याची मागणी होत आहे.